जामखेड शहरात व तालुक्यात वाढत असलेली गुन्हेगारी व अवैध धंद्यांच्या अनुषंगाने जामखेड शहरातील जामखेड नगर रोडवर होणाऱ्या 10व्या नवीन कला केंद्रास विरोध होत आहे. तसेच नवीन कला केंद्रास जामखेड नगर परिषदेने नाहरकत प्रमाणपत्र दिल्यास जामखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते गणेश भानवसे यांनी मुख्याधिकारी, तहसीलदार व पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
मी गणेश भानवसे, माहिती अधिकार संघटक म्हणून काम पाहतो. माझ्या संघटनेचं मी काम पाहतो. या जामखेड शहरामध्ये पहिलेच 9 कलाकेंद्र आहेत आणि या कलाकेंद्रामुळं शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण पहिलेच वाढलेलं आहे आणि त्यामध्ये आता नवीन 10व्या कलाकेंद्रासाठी मुख्याधिकारी साहेब नगर परिषद यांना नाहरकत प्रमाणपत्र मागण्यासाठी नगर रोड या ठिकाणी 1060 गट नंबरमधून एक अर्ज आलेला आहे. तर त्या बाबतीत माझा पूर्ण विरोध आहे. या नाहरकत देण्यास माझा पूर्ण विरोध आहे. जर तसे झालेच, जर नाहरकत दिलेच तर त्याला मी त्याबाबत तहसील कार्यालय जामखेड या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे.
कशामुळं नकार कशामुळे तुमचा?
नाही, पहिलेच जामखेड शहर एक छोटं गाव आहे आणि पहिले 9 कलाकेंद्र आहेत. 9 कलाकेंद्र असल्यामुळे पहिलेच गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे, बाकी अवैध धंदे वाढलेले आहेत त्याच्यामुळं. आणि परत आणखीन याच्यामध्ये भर झाल्यानंतर आणखीन परत गुन्हेगारी प्रमाण वाढणं हे याच्यामुळं आणि या कलाकेंद्रामुळं अल्पवयीन मुलं वगैरे पिढी बरबाद होत चाललेली आहे. त्यामुळं माझा आणि माझ्या संघटनेचा या कलाकेंद्र 10वा जे कलाकेंद्र होत आहे त्या कलाकेंद्रास
कोणती कला संघटना कोणती आहे?
माहिती अधिकार संघटना महाराष्ट्र.
निवेदन कुठं कुठं दिलं?
मी या बाबतीत निवेदन मुख्याधिकारी नगर परिषद, तहसील कार्यालय जामखेड आणि पोलीस स्टेशन जामखेड या तिन्ही ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.